नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आशिया चषक दोन हजार पंचवीस स्पर्धेतील धमाकेदार कामगिरीनंतर आता Abhishek Sharma ने I C C T twenty क्रमवारीत ऐतिहासिक कामगिरीची नोंद केली आहे. Abhishek Sharma हा छोट्या फॉर्मॅटमध्ये सातत्याने दमदार कामगिरी करताना दिसतोय. गेल्या काही महिन्यांपासून तो क्रमवारीत नंबर वन आहे. आता टी ट्वेंटी क्रमवारीच्या इतिहासात त्याने सर्वोच्च रेटिंगचा नवा विश्वविक्रम प्रस्थापित केला आहे. विक्रम पाहण्याआधी तुम्हाला पण Abhishek Sharmaची फटकेबाजी कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. तर मित्रांनो, यंदाच्या टी ट्वेंटी आशिया चषक स्पर्धेत Abhishek Sharmaनं तीनशे पेक्षा अधिक धावा केल्या. त्यात त्याने चौकार षटकारांची आतषबाजी केली. या कामगिरीच्या जोरावर त्याने टी ट्वेंटी क्रमवारीच्या आतापर्यंतच्या इतिहासातील सर्वोच्च रेटिंगचा आकडा गाठला. याआधी इंग्लंडचा डेव्हिड मलान नऊशे एकोणीस या सर्वोच्च रेटिंगसह टॉपला होता. Abhishek Sharmaनं नऊशे सव्वीस रेटिंगवर पोहोचत इंग्लंडच्या माजी बॅटरला मागे टाकत नवा वर्ल्ड रेकॉर्ड प्रस्थापित केलाय. अभिषेक टी ट्वेंटीमध्ये सर्वाधिक रेटिंग पॉइंट्स मिळवणारा जगातील पहिलाच फलंदाज बनला आहे. इतक्या गुणांची कमाई I C C क्रमवारीच्या इतिहासात कोणत्याच फलंदाजाला करता आलेली नाही.